आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
व्यापाऱ्याला लुटले सटाणा नाक्याजवळ. व्यापाऱ्याला खाली पाडत शस्त्राचा धाक दाखवत लुटले. घटना C C T V कॅमेऱ्यात कैद. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. पंकज एकनाथ पवार, वय वर्ष शेहेचाळीस, धंदा कापड दुकान, राहणार वीर सावरकर नगर, कलेक्टर पट्टा यांचे सोमवारवाड येथे रेडीमेड कपड्याचे दुकान आहे. रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी पहाटे सव्वा तीन वाजेच्या सुमारास ते त्यांच्या कपड्याचे दुकान बंद करून दुकानातील कपडे विक्री करून एक लाख वीस हजार रुपये रोख घेऊन ते आपल्या घराकडे मोटरसायकलवरून जात असताना पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास सटाणा नाक्यावरील शिवरोड कलेक्टर पट्टा डॉक्टर अजित पवार यांच्या दवाखान्यासमोर त्यांच्या पाठीमागून एका मोटरसायकलवर तोंडावर रुमाल बांधलेल्या भामट्यांनी जवळपास वीस ते पंचवीस वयोगटाचे असलेले हे भामटे त्यांच्या मोटरसायकलवर येऊन पंकज यांच्या मोटरसायकलला पाठीमागून जोराने ठोस मारून त्यांना गाडीच्या खाली पाडले. त्यानंतर ते पंकज यांच्या अंगावर धावून येऊन काहीतरी शस्त्राचा धाक दाखवत त्यांच्या खिशातील एक लाख वीस हजार रुपये ही रोख रक्कम काढून घेऊन हिसकावून घेतली. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहे. परंतु काही दिवसांपूर्वी देखील याच परिसरात पायी जाणाऱ्या तरुणीचा मोबाईल चोरट्यांनी हिसकावत पोबारा केला होता, तर एका चारचाकी गाडीच्या देखील काचा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सटाणा नाका परिसरातील तसेच संगमेश्वरातील नागरिकसुद्धा या चोरट्यांनी त्रस्त झाले असून या बातमीच्या भाग दोनमध्ये आपण संगमेश्वरातील वाढत्या चोरींचा देखील आढावा घेणार आहोत.